नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षामध्ये कोविड नाईन्टीन किंवा कोरोनाच्या उद्भवलेल्या परिस्थितीमुळं महाराष्ट्र राज्य माध्यमिक व शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून अकरावीच्या प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम फक्त आणि फक्त शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीससाठी पंचवीस टक्क्यानं कमी करण्यात आलेला आहे. प्रत्येक विषयाच्या अभ्यासक्रमातील पंचवीस टक्के अभ्यासक्रम हा कोविड नाईन्टीनच्या म्हणजे कोरोनाच्या परिस्थितीमुळं या शैक्षणिक वर्षात कमी करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकरावीच्या सहकार या विषयाचा अभ्यासक्रम नेमका या शैक्षणिक वर्षामध्ये कोणता अभ्यासक्रम कमी करण्यात आलेला आहे हे या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या सहकार या विषयाचा कमी करण्यात आलेला पंचवीस टक्के अभ्यासक्रम हा असा आहे. पहिलं प्रकरण, पहिल्या प्रकरणाचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो सहकार अर्थ, इतिहास, वैशिष्ट्य आणि महत्त्व. या प्रकरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो या शैक्षणिक वर्षामध्ये कमी करण्यात आलेला अभ्यासक्रम किंवा भाग हा आहे. यामध्ये जागतिक सहकारी चळवळ हा जो एक पॉईंट तीन पॉईंट एक हा मुद्दा आहे, हा जागतिक सहकारी चळवळ हा संपूर्ण मुद्दा या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमात कमी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच मुद्दा क्रमांक एक पॉईंट तीन पॉईंट दोन हा जो मुद्दा आहे हा सुद्धा मुद्दा या शैक्षणिक वर्षातील अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे. भारतीय सहकारी चळवळ हाही मुद्दा या शैक्षणिक वर्षासाठी अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासोबतच या पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला सहकाराचे महत्त्व हा जो मुद्दा क्रमांक एक पॉईंट पाच आहे हा मुद्दासुद्धा या शैक्षणिक वर्षासाठी अभ्यासक्रमातून पूर्णतः वगळण्यात आलेला आहे किंवा कमी करण्यात आलेला आहे. या सहकाराचे महत्त्व यामध्ये असलेले सर्व मुद्दे या शैक्षणिक वर्षासाठी अभ्यासक्रमातून वगळलेले आहेत. एवढा भाग पहिल्या प्रकरणातून अभ्यासक्रमातून वगळलेला आहे किंवा कमी करण्यात आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या प्रकरणामध्ये आपल्या सहकार विषयामध्ये कोणताही भाग या शैक्षणिक वर्षासाठी अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला नाही. त्यानंतर प्रकरण क्रमांक तीन आहे सहकाराची तत्त्वे. हे जे प्रकरण क्रमांक तीन आहे सहकाराची तत्त्वे, या प्रकरणामध्ये अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला भाग आपण पाहूया. सहकाराची तत्त्वे या प्रकरणामध्ये अभ्यासक्रमातून या शैक्षणिक वर्षासाठी कमी करण्यात आलेला भाग आहे तो म्हणजे पान क्रमांक चौतीस वरती देण्यात आलेला भाग हा सहकाराची सर्वसामान्य तत्त्वे हा जो तीन पॉईंट तीन पॉईंट दोन आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा या शैक्षणिक वर्षासाठी अभ्यासक्रमातून पूर्णतः कमी करण्यात आलेला आहे किंवा वगळण्यात आलेला आहे. हा मुद्दा या ठिकाणी इथपर्यंत आहे, तो अभ्यासक्रमातून वगळलेला आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील प्रकरणाकडे वळूया. पुढचं प्रकरण आहे प्रकरण क्रमांक चार. प्रकरण क्रमांक चार, प्रकरणाचं नाव आहे, प्रकरण क्रमांक चारकडे आपण येत आहोत. प्रकरणाचं नाव आहे सहकारी संस्थेची स्थापना. या सहकारी संस्थेची स्थापना या प्रकरणामध्ये आपल्याला या शैक्षणिक वर्षात परीक्षेला विचारला जाणार नाही असा भाग आहे चार पॉईंट तीन पॉईंट एक. हा जो मुद्दा आहे तो या प्रकरणामध्ये कमी करण्यात आलेला आहे. म्हणजे चार पॉईंट तीन पॉईंट एक प्रवर्तकाची जी कार्य आहेत ही प्रवर्तकाची कार्य या शैक्षणिक वर्षासाठी अभ्यासक्रमातून पूर्णतः कमी करण्यात आलेली आहेत किंवा वगळण्यात आलेली आहेत. यामध्ये प्रवर्तकाची तेराही कार्य म्हणजे एकूण तेरा कार्य आहेत, ही तेराच्या तेरा कार्य या वर्षीच्या शैक्षणिक अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेली आहेत. हा भाग या शैक्षणिक वर्षातून अभ्यासक्रमात कमी केलेला आहे किंवा परीक्षेला या भागावरचे प्रश्न विचारले जाणार नाहीत हे आपण लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रकरण आहे प्रकरण क्रमांक पाच. प्रकरणाचं नाव आहे सहकारी पतपुरवठा संस्था. विद्यार्थी मित्रांनो, हे जे पाचवं प्रकरण आहे सहकारी पतपुरवठा संस्था, या प्रकरणातला कोणताही भाग अभ्यासक्रमातून या शैक्षणिक वर्षासाठी वगळण्यात आलेला नाही. त्यानंतर पुढील प्रकरण आहे प्रकरण क्रमांक सहा. प्रकरणाचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे सहका सेवा सहकारी संस्था. या सेवा सहकारी संस्था या प्रकरणातील पान क्रमांक चौसष्ट सिक्स्टी फोर या पान क्रमांकावरील हा जो मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, सेवा सहकारी संस्थेची वैशिष्ट्य, हा सेवा सहकारी संस्थेची वैशिष्ट्य हा मुद्दा या वर्षीच्या शैक्षणिक अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. यामध्ये हे जे दहाच्या दहा सेवा सहकारी संस्थेची वैशिष्ट्ये आहेत ती सर्वच्या सर्व वैशिष्ट्य या वर्षीच्या शैक्षणिक अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेली आहेत. म्हणजे इथपर्यंतचा भाग या मुद्द्याअंतर्गत या शैक्षणिक वर्षातून परीक्षेसाठी कमी करण्यात आलेला आहे किंवा वगळण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणाच्या नंतर आपण पुढील प्रकरणाकडे येऊया. पुढील प्रकरण आहे प्रकरण क्रमांक सात. या प्रकरणाचं नाव आहे प्रक्रिया सहकारी संस्था. या प्रक्रिया सहकारी संस्थेमध्ये जो भाग देण्यात आलेला आहे प्रकरण क्रमांक सात प्रक्रिया सहकारी संस्था, या प्रकरणामधील पान क्रमांक चौऱ्याहत्तर सेवन्टी फोर यावरील हा जो मुद्दा आहे सेवन पॉईंट थ्री प्रक्रिया संस्थेची वैशिष्ट्य, हा संपूर्ण मुद्दा या शैक्षणिक वर्षात अभ्यासक्रमातून किंवा परीक्षेसाठीच्या अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. हा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो इथपर्यंत आहे. मध्यस्थांचे उच्चाटन इथपर्यंतचा भाग या शैक्षणिक वर्षातील अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. यानंतर पुढील भाग आहे याच प्रकरणामध्ये पान क्रमांक सत्याहत्तर वरती देण्यात आलेला जो भाग आहे ज्याचं हेडिंग आहे विद्यार्थी मित्रांनो सहकारी प्रक्रिया उद्योग, हा जो सातव्या सात पॉईंट पाच हा जो या जो क्रमांकाचा मुद्दा आहे हा सुद्धा या शैक्षणिक वर्षात अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे. या सहकारी प्रक्रिया उद्योगामध्ये तीन प्रकारचे उद्योग आहेत. यामध्ये सहकारी साखर कारखाने हा हा सुद्धा या अभ्यास या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला मुद्दा आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे ब, तो म्हणजे सहकारी सूतगिरण्या, ह्या जे सहकारी सूतगिरण्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, हा सुद्धा मुद्दा या शैक्षणिक वर्षात अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे. आणि तिसरे जे सहकारी संस्था आहेत त्या म्हणजे दुग्ध सहकारी संस्था, हे सुद्धा विश्लेषण या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून वगळलेलं आहे किंवा कमी करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ या दुग्ध सहकारी संस्थांबद्दलचं इथपर्यंतचं विश्लेषण या शैक्षणिक अभ्यासक्रमात कमी करण्यात आलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील प्रकरणामध्ये कोणता भाग कमी करण्यात आलेला आहे याकडे वळूया. प्रकरण क्रमांक आठ, या प्रकरणाचं नाव आहे सहकारी विपणन संस्था. प्रकरण क्रमांक आठ, सहकारी विपणन संस्था किंवा सहकारी खरेदी विक्री संस्था. या प्रकरणामध्ये कमी करण्यात आलेल्या भागाचा जर आपण विचार केला तर या प्रकरणातील मुद्दा क्रमांक आठ पॉईंट तीन हा मुद्दा म्हणजे आठ पॉईंट तीन हा मुद्दा या शैक्षणिक वर्षातील अभ्यासक्रमात वगळलेला आहे. मुद्दा आहे सहकारी खरेदी विक्री किंवा विपणन संस्थेची वैशिष्ट्य. विद्यार्थी मित्रांनो, विपणन संस्थेची जी वैशिष्ट्ये आहेत ती सर्वच्या सर्व म्हणजे अकराच्या अकरा वैशिष्ट्य या वर्षीच्या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेली आहेत. विपणन संस्थेची वैशिष्ट्य याच्यामध्ये मध्यस्थांचे उच्चाटन हा जो अकरावा मुद्दा आहे इथपर्यंतचा संपूर्ण भाग या शैक्षणिक वर्षातील अभ्यासक्रमातून वगळलेला आहे. एवढंच नव्हे तर आठ पॉईंट तीन हा मुद्दा आपण लक्षात घेतला जो या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून वगळलेला आहे. त्यानंतर आपण पुढं येऊया. याच प्रकरणामध्ये आठ पॉईंट पाच क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा या शैक्षणिक वर्षात अभ्यासक्रमातून परीक्षेसाठी वगळण्यात आलेला आहे. मुद्दा आहे आठ पॉईंट पाच. मुद्दा मुद्द्याचं हेडिंग आहे सहकारी खरेदी विक्री संस्थांची संरचना मग किंवा संघटन रचना. हे जे सहकारी खरेदी विक्री संस्थांची संघटन रचना हा जो मुद्दा आहे हा सुद्धा संपूर्णपणे अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहकारी खरेदी विक्री संस्थांची संघटन रचना ही अशा चार भागांमध्ये विभागण्यात आलेली आहे. प्राथमिक सहकारी खरेदी विक्री संस्थांपासून ते राष्ट्रीय सहकारी खरेदी विक्री संघापर्यंतचा संपूर्ण भाग हा या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. म्हणजे इथपर्यंतचा संपूर्ण भाग आपल्या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे इथपर्यंत.
अशा पद्धतीनं प्रकरण क्रमांक आठमधील कमी करण्यात आलेल्या भागाबद्दल आपण चर्चा केली. आपण पुढील प्रकरणाकडे येऊया. प्रकरण क्रमांक नऊ. प्रकरण क्रमांक नऊ आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रकरणाचं नाव आहे सहकारी गृहनिर्माण संस्था, हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटीज. या प्रकरणामध्ये कमी करण्यात आलेल्या भागाकडे आपण येत आहोत. प्रकरण क्रमांक नऊ, सहकारी गृहनिर्माण संस्था. या प्रकरणामध्ये मुद्दा क्रमांक आहे नऊ पॉईंट तीन. हा जो मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो नऊ पॉईंट तीन मुद्द्या मुद्द्याचं नाव आहे सहकारी गृहनिर्माण संस्थेची वैशिष्ट्य. हा मुद्दा अभ्यासक्रमातून वगळलेला आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थेची जी सर्वच्या सर्व वैशिष्ट्ये आहेत ती दहाच्या दहा वैशिष्ट्य म्हणजे कर्ज पुरवठ्याची तरतूद इथपर्यंतचा संपूर्ण भाग हा या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून कमी झालेला आहे किंवा हा अभ्यास आपल्याला परीक्षेसाठी करावा लागणार नाही हे सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो त्या पुढील प्रकरणाकडे आपण येऊया. प्रकरण क्रमांक आहे दहा. या प्रकरणाचं नाव आहे ग्राहक सहकारी संस्था. या ज्या ग्राहक सह सहकारी संस्था आहेत या दहाव्या प्रकरणामध्ये कमी झालेला अभ्यासक्रम आपण पाहूया. प्रकरणाचं नाव आहे ग्राहक सहकारी संस्था, प्रकरण क्रमांक दहा. या प्रकरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो मुद्दा क्रमांक दहा पॉईंट तीन हा कमी करण्यात आलेला आहे. मुद्दा आहे ग्राहक सहकारी संस्थेची वैशिष्ट्य. हा संपूर्ण मुद्दा विद्यार्थी मित्रांनो या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेला आहे. ग्राहक सहकारी संस्थेची एकूण दहा वैशिष्ट्ये आहेत. दहावं वैशिष्ट्य आहे उत्पादकाकडून मालाची खरेदी. इथपर्यंतचा संपूर्ण भाग या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून वगळलेला आहे किंवा कमी करण्यात आलेला आहे किंवा या भागावर आपणास परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारला जाणार नाही हे आपण लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं दहाव्या प्रकरणातला हा भाग आहे. त्याचबरोबर दहाव्या प्रकरणामध्ये अभ्यासक्रमातून कमी झालेला पुढील मुद्दा आहे तो म्हणजे मुद्दा क्रमांक दहा पॉईंट पाच, सहकारी ग्राहक सहकारी संस्थेचे प्रकार, हे जे ग्राहक सहकारी संस्थेचे सर्वच्या सर्व प्रकार आहेत ते सर्वच्या सर्व प्रकारसुद्धा या वर्षीच्या शैक्षणिक अभ्यासक्रमातून कमी करण्यात आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ग्राहक सहकारी संस्थेचा हा पहिला प्रकार आहे, प्राथमिक सहकारी ग्राहक संस्था, हा कमी करण्यात आलेला आहे. मध्यवर्ती ग्राहक भांडारे हा सुद्धा मुद्दा कमी करण्यात आलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर विद्यार्थी ग्राहक सहकारी भांडारे हे सुद्धा या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमातून वगळलेले आहे किंवा कमी करण्यात आलेले आहे. त्यामुळं इथपर्यंतचा भाग या शैक्षणिक वर्षात अभ्यासक्रमामध्ये किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यासावा लागणार नाही. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, दहा प्रकरणामध्ये नेमका कोणता भाग पंचवीस टक्के अभ्यासक्रमाअंतर्गत कमी करण्यात आलेला आहे त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतली. आणि यासोबतच आपण हेही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की या प्रकरणामध्ये वगळण्यात आलेल्या भागावर स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिलेले असतील ते सर्वच्या सर्व प्रश्नसुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाणार नाहीत, याची सुद्धा आपण नोंद घ्यावी. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, वगळण्यात आलेला सहकार विषयाचा पंचवीस टक्के अभ्यासक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला किंवा समजून घेतला. या भागाचा आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करावा लागणार नाही आणि या भागावर स्वाध्यायामध्ये दिलेले प्रश्नसुद्धा आपल्याला परीक्षेसाठी अभ्यासावे लागणार नाहीत, कारण त्यावर आधारित परीक्षेला प्रश्न विचारले जाणार नाहीत, हे आपण लक्षात घ्यावे. धन्यवाद.